लाहोर अधिवेशनात सविनय कायदेभंगाचा ठरावही मंजूर करण्यात आला. कोणत्या अधिवेशनात सविनय कायदेभंगाचा ठराव मंजूर करण्यात आला? लाहोर अधिवेशनामध्ये. लाहोर अधिवेशन कधी झालं? एकोणीसशे एकोणतीस रोजी. जनतेने स्वातंत्र्याची शपथ कधी घेतली? सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी. सविनय कायदेभंग बघूया. गांधीजींच्या नेतृत्वाखाली सविनय कायदेभंग चळवळ सुरू झाली. कोणाच्या नेतृत्वाखाली सविनय कायदेभंग चळवळ सुरू झाली? गांधीजींच्या नेतृत्वाखाली. सविनय कायदेभंग म्हणजे पूर्वसूचना देऊन जुलमी कायदे मोडणे व प्रतिकार न करता दिली जाणारी शिक्षा स्वीकारणे. सविनय कायदेभंग म्हणजे काय? पूर्वसूचना देऊन जुलमी कायदे मोडणे व प्रतिकार न करता दिली जाणारी शिक्षा स्वीकारणे. मीठ माणसाच्या रोजच्या जीवनातील आवश्यक वस्तू आहे, तरीही सरकारने मिठावर कर बसवला होता. म्हणून या अन्यायकारक कराविरुद्ध मिठाचा सत्याग्रह करण्याचे गांधीजींनी ठरवले. मिठाचा सत्याग्रह करण्याचे गांधीजींनी का ठरवले? कारण मीठ माणसाच्या रोजच्या जीवनातील आवश्यक वस्तू आहे, तरीही सरकारने मिठावर कर बसवला होता. म्हणून या अन्यायकारक कराविरुद्ध मिठाचा सत्याग्रह कर.